नमस्कार शेतकरी मित्रांनो, टेक्नो फार्मिंगच्या माध्यमातून मी स्वप्नील विलास सोनवणे. तर आज आपण पारनेर या गावामध्ये आलेलो आहोत आणि पारनेर गावातील जे प्रगतशील शेतकरी आहेत मधुकर काकुळते, तर त्यांच्या आज डाळिंब प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. तर टेक्नो फार्मिंगच्या माध्यमातून आपण जे आपल्या कसमादे परिसरातील जे विविध शेतकरी आहेत तर त्या शेतकरी बांधवांचे आपण बाईट घेणार आहे. तर सध्या आंबे बहाराला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आंबे बहारामध्ये शेतकऱ्यांचं कशा पद्धतीने नियोजन चालतं तर हे आपण Techno Farming चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज आपलं जे पारनेर गाव आहे तर पारनेर गावातील प्रगतशील शेतकरी मधुकर काकुळते यांच्या आपण डाळिंब बागेत आलेलो आहे आणि आता आपण तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी बागेतलं आपलं नियोजन केलेलं आहे आणि या नियोजन करत असताना त्यांना काय काय कशा कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे तर त्याविषयी सुद्धा आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेणार आहे. तर तुम्ही पहिले सुरुवातीला प्लॉट बघून घ्या आणि त्यानंतर आपण त्यांची वैयक्तिक मुलाखत घेऊन या ठिकाणी त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, तर मधुकर काकुळते यांचे चिरंजीव महेश मधुकर काकुळते तर ते स्वतः आज आपल्यासोबत संवाद साधणार आहेत की कशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या डाळिंब पिकामध्ये व्यवस्थापन केलेलं आहे व व्यवस्थापन करत असताना त्यांना कुठल्या कुठल्या अडचणी येत गेल्या तर त्याविषयी आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर महेश भाऊ, सर्वात प्रथम तुमचं Techno Farming या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यात आधी मी स्वागत करतो. तर तुम्ही ज्या वेळेला बहार नियोजन करत होतात तर बहार नियोजन करत्या वेळी तुम्ही रेस्टिंग पिरियडपासून आम्हाला संपूर्ण माहिती सांगा की कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलेलं आहे, म्हणजे रेस्टिंग पिरियडमध्ये तुम्ही काय काय कामं केले?
टेस्टिंग पिरियडमध्ये त्याचं पाण्याचं नियोजन केलं बरोबर, पाणी किती द्यावं किती नाही ते नियोजन केलं बरोबर.
हां, बरोबर.
काडी बनवण्यासाठी 1840ची निवडी घेतली 2-3 वेळेस.
1840 निवडी, मग ती कशी घेतली, किती प्रमाणात घेतली तुम्ही?
1840ची निवडी 200ला 1 किलो वापरली होती.
200 लिटरला 1 किलो आणि त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट, वेस्पा.
1 किलो, 1 किलो 1840. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट, हो, आणि त्याच्यामध्ये वेस्पा
म्हणजे काडी मॅच्युअर होण्यासाठी या ठिकाणी त्यांनी 1800च्या 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट आणि वेस्पा, तर असं कॉम्बिनेशन घेऊन त्यांनी रेस्टिंग पिरियडमध्ये फवारणी घेतलेली होती.
200 वेस्पा.
आणि त्यानंतर तुम्ही कुठली फवारणी केली रेस्टिंग पिरियडमध्ये?
गर्भधारण्यासाठी होण्या अगोदर बुवा असं, मग त्याच्यामध्ये युरियासिल 6AB आणि बोरान घेतलं होतं.
आणि गर्भधारणा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी त्यांनी या ठिकाणी युरासिल आणि 6BAचा या ठिकाणी फवारणी केली होती. तर युरासिल 6BA मुळे काय होतं की युरासिल 6BAचा जर आपण स्प्रे घेतला तर तो स्प्रे घेतल्यामुळे आपल्या काडीतली जी काही गर्भधारणा असेल किंवा स्टोरेज असेल तर हे स्टोरेज वाढवण्याचं काम त्या ठिकाणी युरासिल आणि 6BA करत असतं. कारण की 6BA मुळे काय होतं, झाडातील किंवा पानातील जी काही सायटोकायनिन लेवल असते ती सायटोकायनिन लेवल मेंटेन होती आणि त्या पद्धतीने जी झाडातील जी गर्भधारणा थांबलेली असते तर ही गर्भधारणा चांगल्या पद्धतीने होण्यात आपल्याला मदत होत असते. तर अशा पद्धतीने त्यांनी युरासिल आणि 6BA ची सुद्धा त्या ठिकाणी फवारणी घेतली होती. तर महेश भाऊ, मला एक गोष्ट सांगा की रेस्टिंग पिरियडमध्ये तुम्ही या दोन फवारण्या घेतल्यानंतर मग तुमचं पुढील नियोजन कशा पद्धतीने होतं?
पुढील नियोजन मग ते 2 फवारण्या झाल्या, मग त्याला पाणी किती द्यावं, कोणत्या टायमाला द्यावं व किती दिवसा अगोदर पाणी त्याचं तोडावं डाळिंबाचं, मग ते नियोजन करून आपण 1 डिसेंबरला पानगळ केली.
बरोबर बरोबर. 1 डिसेंबरला पानगळ केली.
हां, आणि 31 डिसेंबरला त्याला पाणी दिलं 15 दिवस अगोदर.
मग साधारण तुम्ही पाणी कधी तोडलं होतं? 15 दिवस आधी.
हो,
म्हणजे बाहेर म्हणजे पानगळीच्या आधी 15 दिवस आधी तुम्ही पाणी कम्प्लिटली बंद केलेलं होतं.
अगोदर. हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण हा बार बघू शकताय की कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. तसंच पुढील जे बाहेर नियोजनाचा विषय आपण माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे की पानगळ झाल्यानंतर कशा पद्धतीने त्यांनी पुढचं जे नियोजन केलेलं आहे तर त्याविषयी आपण थोडक्यात माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर महेश भाऊ, पानगळ झाल्यानंतर तुमचं शेड्यूल कसं होतं?
पानगळ अगोदर पानगळ केली, त्यानंतर बोर्डो मारला, त्यानंतर मग क्लोरोसायफर
क्लोरोसायपर आणि त्याच्यामध्ये एखादं कुठलं M45, क्लोरोसायपर आणि M45 आणि ते थ्रिप्स माव्यासाठी क्लोरोसायपर आणि M45 घेतलेलं होतं.
M45. हो, M45 थ्रिपचा माव्यासाठी तो. हो, M45.
आणि त्याच्यानंतर मग समजा बार नियोजनाच्या वेळेस आता तुम्ही पानगळ केली तर पानगळ केल्यानंतर तुम्ही पहिलं पाणी जे आहे ते किती वेळा दिलेलं होतं?
पहिलं पाणी म्हणजे 31 डिसेंबरला पाणी दिलं आणि 1 जानेवारीला त्याला पानगळ मारली.
मारली. पण मग पाणी किती दिलं बुवा?
मग 4 तास दिलं होतं.
4 तास पाणी दिलं.
हो, अगोदर
म्हणजे पानगळ केल्यानंतर तुम्ही साधारणतः 4 तास पाणी दिलं आणि त्याच्यानंतर तुमचं स्प्रेइंगचं शेड्यूल चालू झालं.
4 तास चालू केलं.
तर अशा पद्धतीने यांचं जे काय महेश भाऊंचं नियोजन या ठिकाणी आपल्या डाळिंब पिकामध्ये होत आहे. आणि तसंच आता जर प्लॉटची कंडिशन बघितली तर हा प्लॉट त्यांनी 1 डिसेंबरच्या वेळी त्यांनी पानगळ केलेली आहे आणि हा जो काय आता फुलकळी अवस्थेमधील हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने त्यांचं नियोजन या ठिकाणी आहे. आणि प्लॉटमध्ये बघून घ्या की प्लॉटमध्ये स्वच्छता ही कशी असावी. तर मी बऱ्याचशा शेतकरी बांधवांना मी याचं उदाहरण देऊ शकतो की प्लॉट जर तुम्ही स्वच्छ ठेवला तर तुमचं झाड जे आहे ते कुठल्याच प्रकारे रोगाला बळी पडत नाही किंवा झाडाकडे पाहण्याचा दृष्टिकोन व शेतीमध्ये फिरण्याचा दृष्टिकोन सुद्धा माणसाचा बदलतो की मन असं प्रसन्न वाटायला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी आपल्या म्हणजे प्लॉटची स्वच्छता असो किंवा झाडाकडे पाहिल्यावरतीच माणूस असं हे होऊन जातो की बाबा कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी झाडाची कॅनोपी असेल, त्याच पद्धतीने प्लॉटची स्वच्छता असेल, कुठल्याही प्रकारे त्यांनी झाडामध्ये गजबज ठेवलेली नाहीये आणि एकदम सुंदररित्या त्यांनी आपलं नियोजन जे काय ते केलेलं आहे या ठिकाणी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण महेश भाऊ यांच्या शेतामध्ये आपण एक आधुनिक प्रयोग त्यांच्या शेतीमध्ये आपण करतोय की यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना की शेतकरी बांधवांचं नियोजन कसं असतं आणि कशा पद्धतीने त्यांचं शेतीमध्ये नियोजन चालतं, तर त्याविषयी आज आपण माहिती घेत आहोत. तर या ठिकाणी आपण त्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आहोत आणि कांद्याची तुम्ही वाढ पण बघू शकता की कशा पद्धतीने झाली. जवळजवळ माझ्या कमरेपर्यंत एवढा वाढलेली त्यांची जी काही कांद्याची पात आहे तर तुम्ही बघू शकताय. तर महेश भाऊ, तुम्ही कांद्याचं पीक आता मी बघतोय, तर तुम्ही कशा पद्धतीने या कांद्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे?
कांद्याचं नियोजन अगोदर पलटी नागर,
पलटी नागर वगैरे केलं.
हो, पलटी केली अगोदर, रोटर मारलं, टिलर मारून घेतलं, कोंबडी खत टाकून दिलं, अंडाळी कोंबडी खत.
बरं. बरोबर.
हो, मग अजून रोटरच्या साहाय्याने त्याची मशागत केली.
अंडाळी कोंबडी खत.
मग रोटरच्या साहाय्यानेच आपण पाळे ओढले.
पाळे ओढले.
हो,
आणि साधारणतः कांदा लागवड झाल्यानंतर तुम्ही बेसल डोसचं नियोजन असेल किंवा मग तुमचं फवारणीचं नियोजन असेल तर तुमचं कशा पद्धतीने होतं? म्हणजे तुम्ही डोस टाकताना कुठला डोस टाकला होता?
अगोदर आपण गोल मारून घेतलं, कांदा गोल.
हा हा हा
त्यानंतर क्लोरोसायपर M45, त्याच्यामध्ये नॅनो युरिया, सिलिकॉन आयडियल कंपनीचं आणि त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट घेतलं.
हा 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 Magnesium sulphate. म्हणजे लागवडीनंतर साधारणतः तुमचा हा स्प्रे कधी झाला?
लागवडीनंतर 21 दिवसानंतर कांद्याला आपण गोल मारतो.
बरोबर,
गोल मारून 5-6 दिवसाने आपण त्याला तो स्प्रे दिला.
तो स्प्रे दिला.
हो,
आणि साधारण मग डोस कधी टाकला तुम्ही?
डोस म्हणजे युरिया टाकून घेतला अगोदर. युरियाचं नियोजन झालं, मग त्याच्यानंतर डोस घेतला आयडियल पॉवरचा.
आयडियल कंपनीचा डोस घेतला.
हो, आयडियल कंपनी.
तर या ठिकाणी त्यांनी आयडियल ॲग्रिसर्च या कंपनीचा त्यांनी बेसल डोस वापरलेला आहे. आणि साहेब तुम्ही बघू शकताय की याचा मुळवा सुद्धा इतका स्ट्रॉंग आहे की मुळवावरूनच त्याचं लक्षात येतं की कांद्याची पात आपण बघू शकताय की या ठिकाणी बघा की माझ्या कमरेला या ठिकाणी ती जी काही पात आहे तर ती लागती. म्हणजे कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशा कांदा पीक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. त्याच पद्धतीने आपण आता डाळिंब बागेकडे वळूया की डाळिंब बागेत त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आणि हा त्यांचा दुसरा प्लॉट आहे. आधी आपण पहिल्या प्लॉटमध्ये होतो आणि आता हा त्यांचा दुसरा प्लॉट आहे. तर याच्यात पण एकदम सुंदर प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि प्लॉट तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. आणि मादी कळींची संख्या सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे रेस्टिंग पिरियडमध्ये जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं तर मादी तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मादींची या ठिकाणी संख्या आपल्याला पाहायला मिळते.
की अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि झाड पाहिल्यानंतर असं वाटतं की खूप मेहनत घेतलेली आहे. महेश भाऊ, तुम्ही सांगू शकता अजून म्हणजे शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बा कशा पद्धतीने डाळिंब बागेत काम केलं गेलं पाहिजे आणि पुढचं नियोजन जे आहे, आता शेतकरी बंधू काय करतात की शेतीवरती अतिरिक्त खर्च करतात व शेतीकडे थोडक्यात दुर्लक्षित झाल्यासारखं काही शेतकरी बघतात, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता की कशा पद्धतीने नियोजन केलं गेलं पाहिजे बा शेतीमध्ये?
शेतकऱ्यांनी जेवढा डाळिंबाला खर्च म्हणजे जेवढा हिशोबाने केला तेवढाच बरा आहे.
बरोबर.
नाही तर मग दुसऱ्याने सांगितलं हे मारा, तिसऱ्याने सांगितलं ते मारा.
हां हां.
आपण जे औषध घेतो त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन कोणतं घ्यायचं, कोणता कंटेन आहे, म्हणजे फक्त औषधांचे नाव वेगवेगळे असतात, कंटेन एकच असतात.
बरोबर बरोबर बरोबर. एकच असतो.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी औषध घेताना सुद्धा काळजीपूर्वक ती खात्रीच करावी, याच्यामध्ये कोणते कंटेन आहेत की कोणते कंटेन नाही, कोणत्या वातावरणामध्ये कोणता स्प्रे द्यावा, असं शेतकऱ्यांनी पूर्ण नियोजन करावं.
बरोबर. आणि आता तुम्ही पण तरुण आहेत, मी पण तरुण आहे, तर तरुण मुलांनी शेतीमध्ये कशा पद्धतीने शेती केली गेली पाहिजे?
हो.
कारण आजकाल काय झालेलं आहे की तरुण मुलांचं म्हणणं आहे की मी आता बऱ्याच ठिकाणी जातो तर तरुण मुलांचं म्हणणं आहे की शेती परवडत नाही बुवा, तर शेती का परवडत नाही? त्याच पद्धतीने तरुण मुलांनी कशा पद्धतीने शेती केली गेली पाहिजे? तर एक आदर्श व्यक्ती म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की कशा पद्धतीने तरुण मुलांनी शेती केली गेली पाहिजे?
तरुण मुलांनी म्हणजे जे आता तरुण मुलांची जी कंडिशन आहे त्यांची काम करण्याची प्रवृत्तीच नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे दुसऱ्याच्या इथं 20,000चा महिना धरण्यापेक्षा आपल्या शेतीमध्ये जर नियोजनपणे जर काम केलं की ती शेतीमाय आपल्याला दोन पैसे जास्तच देईल बुवा असं.
जास्तच दिली.
हो.
म्हणजे तरुण लोकांनी कुठे भरकटून न जाता जर आपल्या शेतीमध्ये चांगल्या पद्धतीने म्हणजे मेहनत घेऊन जर तुम्ही काम केलं तर तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेती करू शकताय. आणि शेती करत असताना नुसतीच मेहनत करणं हे पण चुकीचं आहे, तर थोडंसं त्याला टेक्निकल आधार म्हणून पण थोडासा आधार जर घेतला टेक्निकली तर शेती उत्कृष्टरित्या तुम्ही करू शकताय. आणि आता आपण बघतोय की हा प्लॉट देखील त्यांचा बघू शकताय तुम्ही की कशा पद्धतीने एकदम सुंदर प्लॉट आहे आणि मधमाशी पण भरपूर आहे प्लॉटमध्ये.
मधमाशी आहे.
तर मधमाशीसाठी तुम्ही काय प्रयोग केलाय?
मधमाशीसाठी म्हणजे जे आपण जे वास करणारे जे औषध आहेत ते जास्त घेतलेले आहे. त्याला सुप्रीम नंबर 1 ताकगुळचा स्प्रे काढून घेतला असं.
अच्छा, म्हणजे मधमाशीसाठी सुद्धा त्यांनी सुंदर रित्या नियोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांनी 200 भरपूर मधमाशी आहे आणि मधमाशीसाठी सुद्धा त्यांनी वास येणारे जे काही केमिकल कीटकनाशक आहे तर त्यांचा अवलंब न करता त्यांनी या ठिकाणी ताक, गुळ आणि दालचिनीचा या ठिकाणी फवारणी घेतलेली आहे.
भरपूर मधमाशी आहे.
आणि तो फवारणी केल्या गेल्यानंतर तर शेतकरी मित्रांनो, अतिशय सुंदररित्या त्यांनी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर मधमाशीसाठी सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्या पिकामध्ये मेंटेन ठेवलेली आहे डाळिंब पिकामध्ये. तर मधमाशीसाठी सुद्धा त्यांनी 200 लिटर पाण्यासाठी ताक, गूळ आणि दालचिनीचा फवारणी केलेली आहे. तर ताक 1 लिटर ताक, 1 किलो गूळ व दालचिनी 500 ग्रॅम अशी घेऊन त्यांनी या ठिकाणी फवारणी केलेली आहे आणि सुंदररित्या त्यांना रिझल्ट सुद्धा मिळालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं केमिकल कीटकनाशक न वापरता जर तुम्ही मधमाशीसाठी ऑर्गॅनिक पद्धतीचा अवलंब केला तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, तसंच मी एक छोटासा मुद्दा सांगू शकतो की महेश भाऊ यांची पारनेर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक या ठिकाणी कन्हैयालाल नर्सरी म्हणून त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुद्धा आहे. आणि तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीचे डाळिंबाची रोपं जर पाहिजे असतील तर तुम्ही महेश भाऊंशी संपर्क करू शकता. तर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी तुम्हाला शेअर करणारच आहे त्यांचा नंबर. तर ज्या शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीची जर का नर्सरीची रोपं पाहिजे असतील तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर धन्यवाद महेश भाऊ, तुम्ही आपला अमूल्य वेळ काढून शेतकऱ्यांना एक चांगली माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी मी Techno Farming चॅनलच्या वतीने मी तुमचे आभार मानतो. आणि या ठिकाणी तर शेतकरी मित्रांनो, तर मधुकर काकुळते यांच्या शेतात आज आपण एक भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी त्यांचा नर्सरीचा सुद्धा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून चांगल्या क्वालिटीची डाळिंबाची रोपे ते विविध शेतकरी बांधवांना ते स्वतः तयार करून देत असतात. तर महेश भाऊ, आता ही तुमची नर्सरी आहे आणि या नर्सरीमध्ये तुमचं कशा पद्धतीने नियोजन चालतं, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही नियोजन ठेवलेलं आहे?
हो. डाळिंबाला आपण जसं नियोजन करतो खत पाण्याचं, त्याला पण तसंच लागतं.
अच्छा.
वेळेवर पाणी, वेळेवर खत, वेळेवर मायक्रोन्यूटन, वेळेवर युरिया, असं नियोजन केलं ना म्हणजे तिची जेव्हा आपण ते मजूर जेव्हा ते बांधतात ना, ती साल अशी पटपट निघायला पाहिजे.
बरोबर. अच्छा,
जर सालाची कमी जास्त निघाली तर रोपाचे नुकसान होते, मर होते.
म्हणजे क्वालिटी रोप मिळत नाही आपल्याला.
नाही, क्वालिटी रोप म्हणण्यापेक्षा हे जी साल जरी निघाली ना तर तिथून ते फाटीच मरून जाते असं.
हो हो हो. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे हा, म्हणजे रोपाची क्वालिटीच त्या ठिकाणी बिघडते ना.
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, तर त्यांचा रोपं बनवण्याचा सुद्धा व्यवसाय आहे आणि या ठिकाणी पूर्ण जे काही क्षेत्र आहे ते स्पेशल क्षेत्र फक्त त्यांनी गुटीसाठीच सेपरेट प्लॉट त्यांचा आहे. तर हा प्लॉट पण तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने एकदम सुंदररित्या त्यांनी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचे मोठे बंधू सुद्धा आज आपल्या सोबत आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर कशा पद्धतीने तुमचं नियोजन चालतं?
तर आमचं जे आहे या गुटीसाठी हा प्लॉट आपण स्पेशल ठेवलेला आहे.
आणि त्यानंतर आपण जेही प्रोडक्ट वापरतो ते आपण आयडियलचेच प्रोडक्ट वापरतो तिथं असे.
अच्छा. आणि नाही म्हणजे आता तुम्ही ज्यावेळेस रोपं तयार करतात तर रोपं हे साधारणतः किती दिवसाचे झाल्यावरती तुम्ही ही गुटी उतरवतात आणि कसं शेतकऱ्यांना देतात?
आणि आता जर आपण याच्यावरती गुटी बांधली तर याच्यानंतर आपण ते 3 महिन्यानंतरच आपण झाडावरून गुटी उतरवतो.
3 महिन्यानंतरच का तुम्ही रोप देता दादा?
हो हो. आणि जर 3 महिन्याच्या आत जर ते उतरवलं तर मग ते पिशवीमध्ये मर व्हायला सुरुवात होते. त्याच्यानंतर झाडावरती मुळी त्याची कमकुवत राहते.
मुळी निघत नाही.
कमकुवत राहते.
हो, मग जर 3 महिने पूर्ण झाडावर ठेवलं आपण तर ते पूर्ण 3 महिन्यापर्यंत त्याची मुळी झाडावरतीच पूर्ण डेव्हलप होऊन जाते. मग पिशवीत टाकल्यावरती त्याची मर होत नाही तिथं असं.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे मर होत नाही. तर या ठिकाणी एक चांगली माहिती त्यांनी दिली आपल्याला की 3 महिन्याचं रोप झाल्याशिवाय ते कोणालाही देत नाही आणि 3 महिन्यापर्यंत ते रोप त्यांच्याकडेच असतं. चांगल्या पद्धतीने ते डेव्हलप करून शेतकरी बांधवांना देत असतात. तर अशा पद्धतीने त्यांचा नर्सरीचा सुद्धा व्यवसाय आहे आणि सुंदररित्या ते त्या ठिकाणी नियोजन पण करतात. तर धन्यवाद दादा,
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला.